नगर तालुक्यातील कोल्हार घाटामध्ये महिलेच्या गळ्यातील दागिने बळजबरीने चोरणारे तीन सराईत गुन्हेगार MIDC पोलिसांनी जेरबंद केले आहे. त्यांच्याकडून 2 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहे. अक्षय उर्फ दीपक यशवंत आव्हाड, फिरोज उर्फ लखन अजित शेख, अमर चिलू कांबळे अशी जेरबंद केलेल्या गुन्हेगारांची नावे आहेत. सारंगधर वांडेकर आणि त्यांच्या पत्नी संगीता हे त्यांच्या दुचाकीवरून 21 जानेवारी रोजी दुपारी जेऊर बायजाबाई ते कोल्हार जाणाऱ्या रस्त्यावरून जात असताना त्यांना अनोळखी तिघांनी कोल्हार घाटात गाठले. गाडीला कट मारल्याचा बहाणा करून संगीता यांच्या गळ्यातील दागिने बळजबरीने हिसकावून कोल्हार रस्त्याच्या दिशेने पळून गेले होते. या प्रकरणी संगीता यांच्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान अक्षय उर्फ दीपक यशवंत आव्हाड, फिरोज उर्फ लखन अजित शेख आणि अमर चिलू कांबळे यांनी गुन्हा केल्याची माहिती समोर आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश चाहेर, पोलीस अंमलदार नंदकुमार सांगळे, राजू सुद्रिक, विष्णू भागवत, महेश बोरुडे, किशोर जाधव, नवनाथ दहिफळे, जयसिंग शिंदे, सुरेश देशमुख, भगवान वंजारी तसेच मोबाईल सेलचे अंमलदार राहुल गुंडू, नितीन शिंदे यांनी संशयित आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतले. त्यांची गुन्ह्याची कबुली देत 2 तोळ्याचे दागिने काढून दिल्याने त्यांना अटक करण्यात आले आहे.